राज्यात सध्या अनेक भावी मुख्यमंत्र्यांचे पोस्टर्स लागलेले आहेत. राज ठाकरे, बच्चू कडू आणि इम्तियाज जलील यांचीही नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आलेली आहेत. बघूयात त्याच संदर्भातला एक Specialreport. उदंड जाहले भावी मुख्यमंत्री. भावी मुख्यमंत्र्यांच्या पोस्टर्सची चर्चा. राज ठाकरे, बच्चू कडू आणि आता जलील यांचाही समावेश. विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत. कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र राज्यात भावी मुख्यमंत्र्यांची यादी ही वाढत चालली आहे. आता तर थेट राज ठाकरे, बच्चू कडू आणि इम्तियाज जलील यांची नावं मुख्यमंत्री पदाच्या रांगेत आहेत. संभाजीनगरसह बीडमध्ये मनसे, MIM आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली बॅनरबाजी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. बीड दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरेंच्या स्वागतासाठी माजलगावात बॅनरबाजी करण्यात आली. या बॅनरवर राज ठाकरेंचा भावी मुख्यमंत्री असल्यानं विविध चर्चा सुरू झाल्या. बच्चू कडू हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. दिव्यांगांसाठी आक्रमक भूमिका घेऊन लढा देणारे बच्चू कडू कायम चर्चेत असतात. आता त्यांचंही नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आलंय. संभाजीनगरात बच्चू कडूंच्या आक्रोश मोर्चा दरम्यान प्रहार संघटनेनं जोरदार बॅनरबाजी केली आहे. बच्चू कडूंचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करणाऱ्या या बॅनरबाजीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. MIMच्या कार्यकर्त्यांनी माजी खासदार इम्तियाज जलील यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला. जलील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री अशी बॅनरबाजी केली. त्यामुळे जलील यांनाही मुख्यमंत्रीपदाचे वेध तर लागले नाहीयेत ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. आपल्या नेत्यानं मुख्यमंत्री व्हावं अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते. राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री पदासाठी रांगेत असलेल्यांची यादी खूप मोठी आहे. यापूर्वी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, नाना पटोले, जयंत पाटील, उद्धव ठाकरे, जितेंद्र आव्हाड यांच्याही समर्थकांनी भावी मुख्यमंत्री नेत्यांचे बॅनर झळकवले होते. त्यामुळे राज्यात उदंड जाहले भावी मुख्यमंत्री अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.